दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
गुरुवारी चोवीस जुलै रोजी बार्शी तालुक्यातील चिखर्डे येथे बार्शी धाराशिव रस्त्यावर शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सुमारे एक तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. मागील थकीत पीक विमा तात्काळ देऊन पीक विम्याचे राज्य प्रमुख विनय आवटे यांच्या संपत्तीची तसंच सर्व कंपन्यांची त्यांच्या स्थापनेपासून न्यायालयीन चौकशी करा, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्या, लातूर येथे आंदोलकाला मारहाण केलेल्या गुन्हेगारांवर तसंच मंत्री सुनील तटकरे आणि कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे सीडीआर तपासून त्यांच्यावरही गुन्हे नोंदवा, समान काम समान वेतन कायद्याची अंमलबजावणी करा, दिव्यांग आणि विधवांच्या मानधनामध्ये वाढ करा, जनसुरक्षा विधेयक तात्काळ रद्द करा आदी मागण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. मागण्यांची पूर्तता लवकरात लवकर न झाल्यास जिल्हा आणि राज्यस्तरीय अधिकाऱ्यांची कार्यालयं, पीक विमा कंपन्या, संबंधित मंत्र्यांच्या घरासमोर तसंच मंत्रालयावर आंदोलन करणार असल्याचा इशारा शेतकरी संघटनेचे राज्याध्यक्ष शंकर गायकवाड यांनी दिला.
अध्यक्ष शंकर गायकवाड. आज आम्ही बार्शी तालुक्यातील चिखर्डे या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेलो आहोत. यामध्ये आमच्या मागण्या अशा आहेत की मागील अनेक वर्षापासून शेतकऱ्यांचा लुटलेला पीक विमा त्या ठिकाणी वीस हजार कोटी रुपये आहे, तो शेतकऱ्यांना तात्काळ द्या. शेतकरी आणि शेतमजुरांकडे त्या ठिकाणी सरकारनं तात्काळ लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती सरकारनं केली पाहिजे आणि त्या लातूरमध्ये जे आंदोलकाला जी मारहाण झालेली आहे त्या संदर्भात तटकरे याचा राजीनामा तात्काळ झाला पाहिजे आणि इतरही अनेक शेतकऱ्यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत, ज्या ज्या सरकारला शेतकऱ्यांसाठी योग्य वाटतील त्या सर्व त्यांच्या फायद्याच्या दृष्टीनं केल्या पाहिजेत. महिला मजूर या ठिकाणी आहेत, महिला मजुरांकडे शेतकऱ्यांचं आणि मजुरांकडे सरकारचं लक्ष गेलं पाहिजे, त्यांच्या योग्य त्या चांगल्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजेत. पूर्वीप्रमाणे पीक विमा लागू केला पाहिजे आणि जो पीक विम्याचा वीस हजार कोटीचा घोटाळा आहे त्यामध्ये विनय कुमार आवटे जो अधिकारी आहे राज्याचा प्रमुख पीक विम्याचा, त्याची संपत्ती चौकशी करा आणि ते लुटलेले सगळे पैसे शेतकऱ्यांना, मजुरांना त्या ठिकाणी शेतमजुराला गेले पाहिजेत, अशी या मागण्या घेऊन आम्ही आज आंदोलनासाठी बसलेलो आहोत. शेतकरी युवा आघाडीचा विजय, मागील पीक विमा तात्काळ संपूर्ण कर्जमुक्ती कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. शेतकरी संघटनेचा विजय, शेतकरी युवा आघाडीचा विजय.
यावेळी तालुकाध्यक्ष शरद भालेकर, उपाध्यक्ष प्रशांत काळदाते, दिगंबर रणखांब, रामभाऊ काटे, काकासाहेब गलांडे, अभिजित शिंदे, पप्पू कोंढारे, गजानन शाखापुरे, नितीन कोंढारे, यशवंत मोरे, रघुनाथ कोंढारे, प्रकाश उकिरडे, महेंद्र गलांडे, रामहरी पेजगुडे, सुनील अडसूळ, राहुल कोंढारे आदींसह पंचक्रोशीतील बहुसंख्य शेतकरी आणि महिला उपस्थित होत्या. यावेळी मागण्यांचं निवेदन तहसीलच्या प्रतिनिधी नारीच्या मंडलाधिकारी सौ एम व्ही राजपूत यांना देण्यात आलं. तर या आंदोलनाचा चोख पोलीस बंदोबस्त पांगरी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक राजकुमार यावलकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ठेवला होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.